नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर 13 मार्च 2024 रोजी एक नोटीस आलेली होती. यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी नीट 2024साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे व रजिस्ट्रेशन करते वेळेस काही चुका झाल्या असतील, अशा विद्यार्थ्यांसाठी NTAकडून करेक्शन विंडो ओपन करण्यात आलेली होती. करेक्शन विंडोचा जो पिरियड आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असे विद्यार्थी 18 मार्च ते 20 मार्च 2024 या दरम्यान आपापल्या फॉर्ममध्ये करेक्शन करू शकतात. आता करेक्शन आपण कोणत्या गोष्टीचं करू शकतो त्या संदर्भाने आपण माहिती घेऊया. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, NTAने ज्या काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपापला रजिस्ट्रेशन फॉर्म चेक करण्यासाठी सांगितलेला आहे. आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका असतील तर त्या तुम्ही 20 मार्चपर्यंत करेक्शन करू शकतात. त्यासोबतच काय काय आपण करेक्शन करू शकतो हे जर आपण पाहिलं तर आपण या ठिकाणी खाली स्क्रोल केलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, all fields and uploaded documents except contact mobile number and email used at the time of registration. याचा अर्थ असा आहे की तुम्ही फॉर्ममध्ये सर्व काही करेक्शन करू शकता, इवन तुम्ही फ्रेश डॉक्युमेंट देखील अपलोड करू शकता, परंतु मोबाईल नंबर आणि ईमेल ID तुम्हाला करेक्ट करता येणार नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन वेळेस ईमेल ID किंवा मोबाईल नंबर चुकलेला असेल तर तो तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. त्यासोबतच आपण या ठिकाणी 2 नंबरचा पॉईंट पाहू शकतो, आधार री ऑथेंटिकेशन. म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांचा आधार नंबरमध्ये काही करेक्शन करायचं असेल तर असे विद्यार्थी आधार कार्डमध्ये देखील दुरुस्ती करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही करेक्शन विंडो आहे. जर तुमच्या हातून फॉर्म भरते वेळेस काही चुका झाल्या असतील तर तुम्ही काळजीपूर्वक 18 मार्च ते 20 मार्च या दरम्यान आपापल्या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये जाऊन करेक्शन करून घेऊ शकता. आणि जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जेही विद्यार्थी करेक्शन करतील अशा विद्यार्थ्यांना काही चार्जेस लागतील, ते देखील त्यांना पे करावे लागतील. आणि हे जे काही चार्जेस आहेत ते नॉन रिफंडेबल आहेत, याची ज्याही विद्यार्थ्यांनी करेक्शन करणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे आहे ही नोटीस. या नोटीसमध्ये करेक्शन संदर्भाने माहिती देण्यात आलेली आहे. ही नोटीस आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल, त्या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये ही नोटीस पाहू शकता. या व्हिडिओला इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व येणाऱ्या सर्व काउन्सिलिंग रिलेटेड अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.